माहिती नाही का, काल मी पुन्हा तिथे गेले होते जिथे मला माझ्या मित्राने भेटायला बोलवलं होतं. त्या दिवशी तो जरा मला वेगळाच दिसला होता. लांबूनच मला बघून गालातही हसला होता. गुलाबाचं फूल, चॉकलेट पहिल्यांदाच घेऊन आला होता. त्या दिवशी तो मैत्रीचं रूपांतर प्रेमात करायला आला होता. मी हसून टाळलं आणि तो मागे सरकला. त्या दिवशी तो माझ्यापासून खूप दूर निघून गेला होता, कारण मला त्याचं प्रेम स्वीकार नव्हतं आणि त्याला माझी मैत्री. पण मी आजही तिथे जाते जिथे मला तो शेवटचा भेटला होता. माहिती नाही का, त्याच्या मैत्रीत रमायला की त्याचं प्रेम स्वीकारायला. बरं ते सोडा, जाऊ द्या आता, निघते मी. जायचंय तिथे जिथे मला माझ्या मित्राने भेटायला बोलवलं होतं, जिथे मला माझ्या मित्राने भेटायला बोलवलं होतं.